बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमाला त्रिवार वंदन करून उपस्थित धम्मचारी गण व धम्मचारी मित्र या सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
गेली सात तारखेपासून आपण आर्य अष्टांगिक भाग दोन या विषयावर आपण अभ्यास करतोय आणि चिंतन करतोय. ॲक्च्युली सुरुवातीलाच मी सांगतो की हे बुद्ध धर्म हा प्रॅक्टिकली जीवन जगणारा मार्ग आहे. ह्याच्यामध्ये थिअरीचं काही चालत नाही. म्हणून धम्मपालन गाथेमध्ये सांगलेलं आहे की जो थोडं शिकून प्रत्यक्षात त्याचं अनुकरण करतो तो खरा धर्मधर होतो. ह्या चार दिवसामध्ये आदरणीय धम्मचारी रुतायन सर यांनी आपल्याला समजेल उमजेल ह्या भाषेमध्ये हे आर्य अष्टांगिक मार्गाचे चार अंग आपल्याला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामधले दोन भाग आहेत. जे शेवटचा अंग आहे सम्यक समाधी, हा प्रत्यक्षात प्रॅक्टिकली करणारा विषय आहे, ह्याच्यावर बोलणं चालत नाही. जे आधीचे जे काही सात भाग आहेत त्या सात भागावरून जसं त्यांनी आजच्या प्रवचनामध्ये सांगितलं की पहिली पायरीवरून दुसऱ्या पायरीवरून गेलं पाहिजे आणि दुसरी पायरी ज्यावेळी आपण वर चढून जातो त्यावेळी खालच्या पायरीला विसरून चालत नाही, तर ते खालची पायरी आपण संग घेऊन गेलो पाहिजे. तसंच ह्या आर्य अष्टांगिक मार्गामधील जे काही साती अंग आहेत या आठव्या अंगामध्ये आल्यानंतर सम्यक समाधीमध्ये आल्यानंतर हे साती अंग आपण सोबत आणली पाहिजेत आणि सोबत आणल्यानंतरच जे काही लोकोत्तर आहे किंवा जे काय ही सांगलं होतं की इन्फिनाईट म्हणजे अनंत जे लोकोत्तरपर्यंत जायचं असेल तर आपल्याला हे साती अंग घेऊन त्या आठव्या अंगामधून आपल्याला प्रवेश करायचा आहे. आणि मला असं वाटते की मधल्या काळात माझा जवळजवळ एक सहा वर्षाचा गॅप पडला आणि ह्या गॅपमधून ह्या चार दिवसात असं मला जाणवलं की सातत्य न ठेवल्यामुळे हे माझ्यामध्ये उणीव भासायला लागलेत की कुठं तर मी कमी पडायला लागले आणि ज्या स्टेपनं जायला पाहिजे किंवा ज्या लेवलपर्यंत जायला पाहिजे तिथेपर्यंत मी पोचू शकत नाही. का तर माझ्यामध्ये मी सातत्य ठेवले नाही आणि त्याची उणीव ही मला आता भासायला लागली की मी जर आतापर्यंत जर सातत्य ठेवलं असतं तर आज मी जे काही अवस्था आहेत की आपण आता ध्यानामध्ये बघतोय अडथळे, आता पूर्वी मला अडथळे असे येत नव्हते कारण आता अडथळे खूप येतात. बैठक होती व्यवस्थित, सगळं व्यवस्थित होते, मुंग्या येत नाही, काय नाही काय नाही, परंतु अडथळा हा असा येतो की ध्यान करायला लागलं की मन एका जागी थांबत नाही, सारखं कुठं ना कुठं क्षणात तिथं असते तर क्षणात तिथं असते तर क्षणात तिथं असते, कधी माकड म्हणजे कुठेही जाते, परत त्या मनाला आहे ना परत आणि ओढून आहे नाही ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न करते, तरी पण मन काय करते सटकून जायचं, सटकून पळून जाते.
सैरावैरा धावते. ओढून भटकते.
ह्याचं कारण म्हणजे की प्रॅक्टिस मी कमी केलेली आहे किंवा प्रॅक्टिसमध्ये कमी पडलेलं आहे. आणि हे प्रॅक्टिस जर हे पुढं जर हे मला ध्येय गाठायचं असेल किंवा हे जे काय माझं गोल आहे हे गोल गाठायचं असेल तर मी सातत्य भले इथं मी आता ही प्रॅक्टिस केल्या तर खरा अभ्यास किंवा खरं जे काय आहे ते इथून गेल्यानंतर बाहेर आहे. कारण आपण आपल्या दैनंदिन जीवनात गेल्यानंतर जर ह्याचा वापर केला, मेडिटेशन असेल किंवा आणखीन काही गोष्टी असेल, तरच आपल्या ह्याच्यामध्ये बदल घडणार आहे. अन्यथा आपण नुसतं इथं या चार दिवसात किंवा या पाच दिवसात आपण इथं मस्त ध्यान केले, मस्त बोलले, सगळं झाले, परंतु इथून बाहेर गेल्यानंतर जर आपण आपल्या स्वतःकडे जर नाही बघितलं तर जे बाह्य वातावरण जे आहे ते भयंकर एक राक्षसासारखं आहे. हे आपल्यामध्ये यायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी बाहेरच्या वातावरणात प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. कारण इथून मी बाहेर पडल्यानंतर जे सुरुवातीला होतो त्यावेळी मी मला एक धम्माचं एक कवचच मी लावून घेतलेलं आणि ते कवच असल्यामुळं मी सेफ होतो. ज्यावेळी मी धम्मापासून लांब गेलो किंवा प्रॅक्टिसपासून लांब गेलो तर बाह्य वातावरण हे माझ्याकडे आक्रमक झालेलं आहे. आक्रमक म्हणजे लोह काय ते लोभ असेल, द्वेष असेल, मच्छर असेल, ह्या गोष्टीनं माझ्यावर काय केला होता, बऱ्यापैकी मारा गेला होता.
लोभ.
आणि त्याच्यावर त्या गोष्टी माझ्यामध्ये आल्या. तर आत्ता इथं परत मी त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करताना मला ते अडथळा यायला लागला. आणि हे अडथळा करण्यासाठी मी ह्या चार दिवसात एक असं चिंतन मनन केले की जेवढं प्रॅक्टिस करेल आणि जेवढे जास्तीत जास्त धम्माच्या सानिध्यात राहील आणि जेवढं अभ्यासामध्ये आपण स्वतःला वाहून घेऊ तेवढं हे आपले जे काय लोभ, द्वेष, मच्छर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याशिवाय ह्या निघणार नाहीत. कारण एक चार दिवसात शिबिर करून हे काय लोभ, दोष, मच्छर हे काय निघणार नाही. ह्याला जेवढं तुम्ही सातत्य ठेवचेला तेवढं होणार. कारण माझा मागचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव मी ह्याच्यातला जमीन आसमानचा डिफरन्स आहे. कारण पूर्वी काय व्हायचं, एक कालचं उदाहरण घडलेलं सांगतो काय परिणाम होतो. पूर्वी <clears throat> कोण जर काय सांगितले तर मी ऐकण्यात आता हे म्हटले की मटण खा, तर मी तिथं जुमानायचं नाही, खायचं नाही. परंतु मागच्या शिबिरात मी इथं काय केलं, संकल्प केला, म्हणजे थोडंसं भावनिक झालो की आपण आता मटण बंद केलं पाहिजे. आणि तसं मी सुरुवात पण केली. सुरुवात केल्यानंतर एक महिन्यानं आमची जी मी काम करतोय त्या आमच्या ग्रुपची किंवा आमच्या शासकीय अधिकाऱ्यांची बैठक बसलेली आहे, म्हणजे बड्डे होता आणि त्या साहेबांनी पार्टी सगळ्यांना दिली होती आणि त्याच्यामध्ये मलाही बोलवलेलं. मी काय केलं, आता साहेब आहेत आणि आपली पुढं भविष्यात कामं असतात म्हणून आम्ही आपलं ते मन राखायला त्या कार्यक्रमात पार्टीला गेलो. आणि तिथे गेल्यानंतर काय त्यांचं पेणं बेणं चालू होतं. मी काय पेलो नाही, कारण तेवढं माझ्यामध्ये ते आहे.
तर जेवणाच्या टायमाला काय झालं की मी आपलं मटण खात नाही म्हणून मी गप बसून मी आपलं त्यांना मदत करायला लागलो वाढायला इकडे तिकडे. मग सगळे मला प्रेशर केले की एम एम तुम्ही जेवायला बसा बसा, नाही तर आम्ही जेवत नाही. तिथं एवढं प्रेशर आलं की मी जे काही संकल्प केला होता तिथं काय झाला, ते धुळीस गेला किंवा ते माझ्याकडे ते तुटला. आणि त्यांच्या त्या गोष्टीला मी काय केलो, मला ते कळना म्हणून मी तिथं काय केलं, त्यांच्या शब्दाखातीर मी तिथं काय विचार केला, आता ह्या कंडिशनमध्ये ह्यांचं जर मी नाही ऐकलं तर पुढं आणि काय अडचण येईल काय किंवा पुढं कामात येईल काय, हे नाराज होतील.
बळी.
मी थोडंच काय केलं, माझं बंधन ती तोडली बांधली आणि तिथं मी ती मटण खाल्लं मी तिथं. आणि तिथून खाऊन आल्यानंतर मी थोडंसं विचार करायला लागलो की हे मी काय केलं. म्हणजे सांगतोय काय की अगोदरचं जे माझं वलय होतं धम्माचं, तिथं कोण जर काय झालं तर मी तिथं जुमानत नव्हतो, कधी कुणाला काय हे करून नव्हतं. खरं आता ते गॅप पडल्यामुळं, हे सहा वर्षाचं गॅप पडल्यामुळं आता सुरुवात केल्यानंतर मला ह्या अशा अडचणी यायला लागल्या. म्हणजे मला फेस करावं लागलं, म्हणजे कठीण मला ते फेस करावं लागायला लागलं. तरी तसं झाल्यानंतर ह्या आता ह्या शिबिरामध्ये थोडंसं मी आणखीन एक संकल्प केला आहे की भले आता ह्याला एकच आहे पर्याय की सातत्य ठेवणं आणि प्रॅक्टिस करणं, कारण ह्याच्याशिवाय जेवढं प्रॅक्टिस तुमचं स्ट्रॉंग असेल तेवढं तुम्ही स्वतः स्ट्रॉंग होणार, एवढं मला ह्या ह्याच्यातून मला चिंतनातून जाणवलं की प्रॅक्टिसशिवाय काय होत नाही. त्यामुळं इथून मी एकच घेऊन जाणार आहे की इथून पुढे जे काय मित्राची शिबिरं असतील किंवा आणखीन काय स्वतःच्या विकासासाठी काय शिबिर असणार आहे ते शिबिर इथून पुढे कंटिन्यू करायचं मी इथं संकल्प केलेला आहे. कारण हे अडचण येणार आणि हे प्रॅक्टिसशिवाय होणार नाही. त्यामुळं प्रॅक्टिस केलं तर आपण हे काय जे काय शून्यता असेल किंवा आणखीन काय गोष्टी असतील तिथे पण आपण पोहोचणार नाही, कारण इथं बोलून चालणार नाही. प्रत्यक्षात काम केलं तर आपल्यामध्ये बदल दिसतोय. आणि आपण बघतोय की आता बरेच धम्मचारी आपण अनुभवतोय, त्यांच्या त्यांची हालचाल, त्यांची उठणं उठणं बसणं बघतोय, मी पण बघतोय त्यांच्या डोळ्यासमोर, त्यांच्या दिवसेंदिवस प्रगती होत गेलेली आहे, ते कधी खाली आलेले नाही. आता मी बरेच वर्ष झाले बघतोय, आता ज्ञानसेन सुद्धा माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. मी मला वाटते की त्या टीममध्ये सगळ्यात लहान असणार मी त्यावेळी व्यक्ती असणार आहे त्यावेळी. तेव्हापासून मी ज्ञानसेनला बघतोय, तेव्हापासून त्यांच्यामध्ये बदल होत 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 गेला. मी आज बघतोय त्यांच्यामध्ये किती बदल झालेला आहे. मग हे काय आहे तर त्यांचं सातत्य आहे. आणि हे मी आदर्श डोळ्यासमोर असं मी ठरवले की आपण पण ह्याच्यामध्ये सातत्य आपण ठेवलं पाहिजे, तरच आपल्यामध्ये बदल होणार आहे. कारण एक दोन शिबिरात आपल्यात बदल होणार नाही. <clears throat> अशा तऱ्हेनं इथून पुढची काही शिबिर आहेत ते करायचा संकल्प केलेला आहे. आणि आदरणीय <clears throat> रतान सर आता सध्या नाही आहेत, त्यांच्या काय कामामुळे गेलेले आहेत. रतान सरांनी आपल्याला चार दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं हे अभ्यास शिकवण्याचा प्रयत्न केला. आम्ही ते उमजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखीन ह्या विषयावरचं जर शिबिर लागलं तर ते मी येण्याची मी तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय धर्मचारी ज्ञानसन त्यांनी पण ध्यानाविषयी अतिशय चांगली त्या दिवशी कालच्याच सत्रात दुपारच्या सत्रात ध्यानाविषयी चांगलं, कारण ध्यानामध्ये मला अडथळा चांगला येत होता. माझी बैठक होती व्यवस्थित, कारण अडथळा येत होता ती मला जाणवा लागली कुठं तर मी कमी पडायला लागलो. तर काय कमी पडायला तर माझं मन तीच स्थिर राहत नव्हतं.
सारखं जायचं पळायचं हे चालूच होतं. चाळीस मिनिटं माझं हेच चालू होतं, जायचं त्याला ओढून आणायचं, जायचं हेच चालू होतं. फक्त ह्याला कुठं तर कमी पडतोय, मी प्रॅक्टिस माझं कमी पडायला लागले, प्रॅक्टिस करायचं पण मी संकल्प केलेला आहे. त्याचबरोबर आदरणीय <clears throat> Vinay Ghosh हे आत्ताच आपल्याला माहीत झालं की नवीन धर्मचारी झाले, त्यांचं सुद्धा मी मित्र असताना त्यांचा प्रवास बघितलेला आहे. त्यांनी पण त्यांच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट केलेलं आहे. की मला एक लक्षात आलं की आपण प्रवाहात राहिलं की ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये बदल होतोय, एवढं मला एक ह्या पूर्ण शिबिरातून मला सार मिळालेला आहे. आणि हे सातत्य हे एकच, बाकीचं आता बोलणं काय नाही, आता सातत्य ठेवणे आणि प्रॅक्टिस करणे या दोन गोष्टी मी आता डोक्यात ठेवलेल्या आहेत. आणि आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. सर्वांना जय भीम.
परत संध्याकाळी पण बोलायचं.